राम राम शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे जो शेवगा आहे तो आपण दरवर्षी छाटत असतो, पण मागच्या वर्षी आपल्यावरही छाटणी झाली नव्हती. यावर्षी थोडे जाडमधले लाकडे आहेत. आता याचा उपयोग आपण शेतीसाठी कसा करता येईल, तर त्यासाठी आपण सर्व लाकडं आणून असे तोडून घेणार आहोत. आणि सध्या रिकाम पण असल्यामुळे आता आपल्याकडे फक्त पिप पपई पीक आहे, त्यामुळे आपल्याकडे आता कामं नाही आहेत सध्या. हे वावर पण तयार झालेलं आहे, तर त्यामुळे आपण आता हे जो आपलं शेणखत आणलेलं आहे त्यामध्ये पण आपण बघू शकता तुम्ही किती घाण आहे. तर ते आपण ह्या शेणखतामध्ये हे जो शेवगाचे असे तुकडे तुकडे करून घेऊ, पूर्ण ते आतमध्ये टाकून देऊ. आणि आपण <clears throat> त्याच्यासाठी स्पेशल इथे एस कल्चर बनवलेलं आहे आणि त्यामधून आपण हे एस कल्चर इथे टाकून देऊ, म्हणजे जेणेकरून हे लवकर कुजेल. आणि आपण जे इथं कापूस लावणार आहे त्या कापसासाठी हे आपण थोड्या थोड्या प्रमाणात हे शेणखत टाकू. शेणखत म्हटल्यापेक्षा ऑल इन वन खत म्हणता येईल, कारण या शेवग्यामध्ये जे काही टॉनिक घटक आहेत हे याच्यात उतरले जातील. तर शेतकरी मित्रांनो, हे असं कधी खत बनवून घेतलं, रिकामपण असल्यानं इकडे तिकडे गप्पा मारण्यापेक्षा हे कधी काम असं व्यवस्थित केलं तर आपलं शेतीतील उत्पन्न वाढेल, खर्च कमी उत्पन्न वाढणार आहे. बघा, जमत असेल तर आपणही करू शकतो आहे, हे शेतकरीच करू शकतो, बाकी कोणी करू शकत नाही. कंपन्यांकडून इतकं माग घेण्यापेक्षा घरच्या घरी असं कधी बनवून घेतलं तर आपले भरपूर पैसे वाचतात. हे शेवग्याचे लवकर कुजणार असतं, हे निंबाचे बी आहे. काही आपण थोडंफार इकडून तिकडून जे छाटण केलेली आहे ते पण याच्यात टाकू आणि कुजवण्याचा प्रयत्न करू. अजून याला समजा दीड महिन्यापर्यंत हे चांगलं कुजेल. दीड महिन्यानंतर आपण याला कापसाला देऊन देऊ. बघू याचे परिणामी कसे भेटतात. धन्यवाद.